नमस्कार, मी प्रवीण नडगे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना हे के वाय सी करता वेळेस तुमच्या काही चुका झाल्या असतील तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओ के वाय सी करता वेळेस तुमच्या काही चुका झाल्या असतील, म्हणजे के वाय सी करता वेळेस तुम्ही शेवटला चूक केली असेल, हो करायच्या ठिकाणी तुम्ही नाही केलं असेल, म्हणजे दोन ऑप्शन होते, हो किंवा नाही. तर दोन्ही ठिकाणी कोणी नाही नाही केला आहे तर कोणी हो केला आहे तर नाही केला आहे. तर दोन्ही ठिकाणी हो हो असं करायचं होतं शेवटच्या ऑप्शनमध्ये. के वाय सी करता वेळेस तुम्ही चुकवलेला आहे शेवटला हो किंवा नाही, तर घाबरू नका, तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळेल. कारण तुम्ही के वाय सी करता वेळेस वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड आधार कार्ड मागितला होता, तिथं तुम्ही दिलेला आहे, ते तुम्ही सबमिट केलेलं आहे. तर त्यांना सर्व डिटेल तुम तुमची त्यांना कळेल, तुम्ही पात्रता आहात का नाही ते सर्व सर्व काही कळेल. त्या आधार कार्डनुसार मला शंभर टक्के लाभ मिळेल, कारण त्या आधार कार्डवर त्यांना सर्व काही कळतं, कारण तुमचं जे उत्पन्न वगैरे आहे त्या सर्व त्यांना त्या आधार कार्डनुसार त्यांना कळेल. आणि जर तुम्ही पात्रता असाल तर तुम्हाला शंभर टक्के तो लाभ तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला कसा आजचा व्हिडिओ वाटला तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना कळेल. आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजचे व्हिडिओ इथंच थांबू. चला बाय बाय.